कामोठ्यात काल रात्री चोर आणि पोलिसांचा खेळ बघायला मिळाला. एका सोसायटीत चोरीच्या उद्देशाने घुसलेल्या चोराने पोलिसांना चांगलंच दमवलं. या चोराने तब्बल 7 तास पोलिसांच्या नाकी नऊ आणले. नक्की काय होता हा प्रकार, पाहूया याचा एक रिपोर्ट.
कामोठे सेक्टर 5 मधील ही जुही रेसिडेन्सी सोसायटी. या सोसायटीमध्ये रात्री 1च्या सुमारास हा चोर चोरीच्या उद्देशाने घुसला. मात्र हा चोर सोसायटीत घुसल्याचं या सोसायटीतील सुरक्षा रक्षकांना पाहिलं आणि लागलीच हा सुरक्षा रक्षक चोर चोर ओरडत या चोराच्या मागे पळाला. या सुरक्षा रक्षकाने पाहिल्याचं चोराच्या लक्षात येताच चोर सोसायटीत सैरावैरा पळू लागला आणि थेट जाऊन सोसायटीच्या टॉयलेटमध्ये लपला. चोर टॉयलेटमध्ये घुसल्याचं बघून सुरक्षा रक्षकाने लागलीच बाहेरून टॉयलेटची कडी लावली आणि सोसायटीमधील रहिवाशांना बोलावलं. सोसायटीमधील रहिवाशांनी लागलीच पोलिसांना बोलावलं. पोलिसांनी येऊन टॉयलेट उघडून आत पाहिलं तर चोर गायब झाला होता. टॉयलेटच्या खिडकीची काच फोडून चोर पसार झाला होता. यानंतर सुरू झाली या चोराची शोध मोहीम. रात्रभर सोसायटीत आणि आजूबाजूच्या परिसरात या चोराचा शोध सुरू झाला, मात्र चोर काही सापडत नव्हता. शेवटी पहाटे 5च्या सुमारास हा चोर इमारतीच्या 8व्या मजल्यावरील मध्यभागातील एका स्लॅबवर लपून बसल्याचं पोलिसांनी पाहिलं. चोराला पोलिसांनी तेथून बाहेर येण्यास सांगितलं, मात्र हा चोर काही बाहेर येण्यास तयार नव्हता. या चोराला बाहेर काढायचं कसं असा प्रश्न पोलिसांसमोर उभा राहिला. शेवटी या चोराला बाहेर काढण्यासाठी सकाळी 7 वाजता अग्निशमन दलाला बोलावण्यात आलं. अग्निशमन दलाने या चोराला तब्बल 7 तासानंतर सकाळी 8च्या सुमारास त्या जागेवरून बाहेर काढलं आणि सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला.
मोठा सेक्टर 5च्या इथे जुई रेसिडेन्सीमध्ये सकाळी 3:45च्या सुमाराला कॉल मिळालेला आहे. हा कळंबोली फायर स्टेशनला कॉल मिळाल्यानंतर माझे जे ज्युनियर आहेत प्रतीक शिंदे आणि आमची पूर्ण टीम या इथे सुटका करण्यासाठी आले होते. जो पोलीस इथे घटनास्थळावर उपस्थित होते त्यांनी सांगितल्याप्रमाणे की जो एक चोर होता, चोर घुसला आणि 8व्या माळ्याच्या डकमध्ये जो ओपन टू स्काय म्हणजे खालून वरपर्यंत पूर्णपणे डक्ट आहे आणि त्याच्या 8व्या माळ्याच्या इथे बसून राहिला होता. बराच वेळ प्रयत्न केलेला आहे आम्ही, जवळपास 4 वाजल्यापासून आमचे प्रयत्न चालू होते. त्याच्यानंतर पोलिसांच्या मार्गदर्शनाने काम चालू होतं आमचं आणि मग 8व्या माळ्यावर रूम नंबर 804 याच्यामधून त्याची पूर्णपणे ग्रिल तोडलेली आहे आणि त्या ग्रिल तोडून तिथून आतमध्ये प्रवेश करून त्या साईडने एक त्या मुलाला रशीच्या साहाय्याने हे करून वरती त्याला त्या चोराला बाहेर काढलं आणि व्यवस्थित सुखरूपपणे बाहेर काढून पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे.
उमेश तिवारी असं या चोराचं नाव असून तो मूळचा मध्य प्रदेशमधील आहे. सध्या कामोठे पोलिसांनी या चोराला अटक केली आहे.
1:30 वाजता एक चोर आला कंपाऊंड क्रॉस करून आणि तो टॉयलेटमधून डायरेक्ट शॉपमध्ये घुसला. त्याचा पाठलाग करत करत सिक्युरिटी गेला, सिक्युरिटीने लॉक केलं आणि त्यानंतर त्याचा फॉलोअप चालू होता. तो सकाळी 8 वाजेपर्यंत, 8, 8:30ला त्याला रेस्क्यू केला. तो चोरी करण्याच्या प्रयत्नात होता, परंतु त्याला चोरी करता आली नाही, कारण सिक्युरिटी अलर्ट होती. त्याचबरोबर आमचे बाकी लोक जी होती रेसिडेंट, त्यांनी पण इमिडिएट त्याला कव्हर केला आणि police control room immediate phone केल्यानंतर त्याला सपोर्ट भेटला.
ओके.
महत्त्वाची गोष्ट ती आहे की विदिन 2 मिनिट्स ते लोक अवेलेबल झाले.
तिथे स्टाफचं वगैरे आम्ही सगळे तिथे गेलो आणि त्याचा शोध घेतला असता तो एक इसम ज्याला आपलं काय म्हणतात त्याला, हां, डबच्या आठवा याच्यावरती बसलेला दिसला.
Duck duck duck. हां.
म्हणून त्यास आम्ही फायर ब्रिगेड वगैरे कर्मचारी वगैरे सगळे त्यांचे बोलवून त्यांच्या मदतीने आम्ही त्याला खाली उतरून त्या ठिकाणी आज पोलीस स्टेशन आणून त्याची पुढील चौकशी करीत आहोत.
हं.
संवाद मराठीसाठी मनोज भिंगार्डे, नवी मुंबई.